पण व्यवसायामध्ये जर एकदा उतरल्यानंतर त्यातून माघार घ्यायची नसती, हे आम्ही जर कोणाकडून शिकलो असेल तर ते योगेश भाऊंकडून. मराठी तरुण जो आहे आजचा, या तरुणाकडे आज जर आपण पाहिलं तर साधे साधे व्यवसाय तो करायला मागत नाही. त्याला फक्त नोकरी पाहिजे. आई वडील शेती करत असतात, पण त्याला शेती नको असते. पण शेतीतून आई वडिलांनी पिकवलं त्याचा पैसा मात्र त्याला पाहिजे असतो. परंतु योगेश भाऊंच्या वडिलांनी जे कष्ट केलं त्या कष्टाची जाण पुढे तुषार भाऊ आणि योगेश या दोन्ही भावंडांनी ठेवली आणि खऱ्या अर्थाने म्हणूनच आज त्यांचा व्यवसाय जो आहे हा प्रचंड तेजीचा आहे. आणि इतर मराठी व्यावसायिक आपण जर पाहिले तर कुठेतरी लोन काढायचं, व्यवसाय नाही चालला मग जमीन गहाण टाकायची, असे बरेचसे प्रकार त्यांच्याकडून होतात. मग नंतर व्यवसाय चालला नाही, कर्ज फिटलं नाही तर गुन्हेगारीच्या मार्गावरती ते तरुण उतरतात, नंतर व्यसनाधीश होतात. पण योगेश भाऊंना आतापर्यंत कोणतंही व्यसन असलेलं आम्हाला दिसून आलं नाही. त्यांना फक्त एकच, झोपून उठल्यानंतर एकच दिसतं, ते म्हणजे आपला व्यवसाय. मला वाटतंय व्यवसाय त्यांचं इतकं लक्ष आहे की स्वप्नात देखील त्यांना तो व्यवसाय, दुकानात लोक आली, मिसळ खाऊन गेली, वडापाव खाऊन गेले असं दिसत असेल, बरोबर ना? ओली सुकी भेळ खाऊन गेली, अशा पद्धतीचा व्यक्ती. आणि व्यवसायाला त्याने आता एक नवीन जोड दिलेली आहे हॉटेल व्यवसायाला. ती नवीन जोड आहे ती म्हणजे सोशल मीडियाची. सोशल मीडियाच्या माध्यमातून इंस्टाग्रामवरती हॉटेलमध्ये तयार होणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या सर्व वस्तू त्यांची सोशल मीडियावर चांगल्या प्रकारे तो जाहिरात करतो आहे आणि बरेचसे लाईक त्याच्या व्हिडिओंना येतात, बरेचसे फॉलोअर्स देखील वाढत चाललेले आहेत. आणि मला वाटतं की नारायणगाव पासून मी येतो, मंचर पासून, मंचर नारायणगाव आपला 14 नंबर, त्याच्यानंतर बोरवाडे आणि बोरी, या बोरीपर्यंत मी रोज किमान ह्या शिंदे सरांना माहिती आहे की मी रोज किमान येता येता जाता जाता माझे दिवसाला 10 ते 15 चहा होतात. पण व्यावसायिक म्हणून, हॉटेल व्यावसायिक म्हणून कोणत्याही हॉटेलचा व्हिडिओ मला आतापर्यंत दिसून आला नाही. तो फक्त योगेश भाऊ यांच्या हॉटेलमध्येच मला गेल्यानंतर भाऊ तयारच असतात व्हिडिओ बनवायला. कोणी नवीन पाहुणे आले की कशी वाटली मिसळ, त्यांची जी बोलण्याची स्टाईल असते तुम्ही पहा, ते तुम्हाला नंतर सांगतील. त्यांचं इंस्टाग्रामची जी लिंक आहे ती पण देतील, घ्या त्यांची पहा. एक मराठी व्यावसायिक कशा पद्धतीने न लाजता हा व्यवसाय करतो आणि त्यात यशस्वी होतो. खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर आज आपल्या जवळ जो पैसा आहे तो कष्टाचा पैसा असणाऱ्या लोकांचं प्रमाण हे खूप कमी आहे. मला एक कळतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये असंख्य लोक जे धनाधीश आहेत ते जमिनी विकूनच झालेले आहेत. मग त्याच्यामध्ये अनेक राजकारणी देखील असतील, हो की नाही, वेगवेगळ्या पक्षांचे कार्यकर्ते असतील, जमिनी विकून मोठे झाले, मंत्र्यांच्या मागे जाऊन मोठे झाले, परंतु स्वकष्टाने मराठी माणूस जर मोठा झालेला पाहिला असेल तर आम्ही योगेश भाऊंचं.